ठाण्यातील विकासकाला बेड्या. जुन्या इमारतीच्या पुनर्विकासात रहिवाशांची कोट्यवधींची फसवणूक. फसवणूक झालेल्या रहिवाशांकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा धावा. जोशी एंटरप्राइजेस या बांधकाम कंपनीचा संचालक कौस्तुभ कळकेला बेड्या. तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग होणार. कंपनीच्या भागीदारांची फसवणूक केल्याबद्दलही नौपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. भाजपा आमदार संजय केळकरांकडून रहिवाशांना दिलासा. पुनर्विकासात एका इमारतीचा एफ एस आय दुसऱ्या इमारतीसाठी, आधीच्या इमारतीसाठी एफ एस आयच नसल्याची रहिवाशांची तक्रार. बिल्डरकडून पुनर्विकास आराखडा मंजुरीसाठी महापालिकेकडे दाखलच नाही. आमदार केळकरांचे पोलीस आयुक्तांना पत्र. रहिवाशांच्या तक्रारीनंतर सखोल चौकशी करून संबंधित विकासकावर कारवाईची आमदार संजय केळकरांची मागणी. याच बिल्डरने लटकवले अनेक पुनर्विकास प्रकल्प. गृहनिर्माण संस्थांच्या तक्रारी. रहिवासी थेट रस्त्यावर. पुनर्विकासासाठी पैसे दिले, घराचा पत्ताच नाही. याच विकासकाकडून अशीच फसगत झाल्याचा अनेक गृहनिर्माण संस्थांचा दावा.
अ, मी नूतन सोसायटीचा सभासद आहे. आमच्या चोवीस ओरिजिनल मेंबर्सपैकी जवळजवळ सहा ते सात जण स्वर्गवासी सुद्धा झाले याचा प्रोजेक्ट पूर्ण करता करता. आणि सुरुवातीला हा इतकं गोड बोलत होता की कुणाला वाटलंच नव्हतं की हा इतका बेमालूमपणे फसवेल. आमच्याकडे ते सगळे फ्लॅट विकून झालेले आहेत आणि आता कुठल्याही परिस्थितीमध्ये स्वतःचे पैसे टाकल्याशिवाय काम पूर्ण होणं शक्य नाहीये. कित्येक जणांना तेही शक्य नाहीये. असलेली घरं जाऊन लोकांना आता परत आपल्या मूळ गावी जायची वेळ आणलेली आहे.
एक वर्ष एक वर्ष झाले आहे आणि मी तर सिनियर सिटीजन आहे. आता रस्त्यावर राहायची पाळी आली आहे. घर देतो म्हणून सांगितलं, दिलं नाही. भाडं एक वर्षभर दिलेलंच नाही आहे. आम्ही रचना सोसायटी, घंटाळी, नौपाडा. हो, काहीच नाही. मग आता कुठेतरी राहायला पाहिजे ना, म्हणून राहायला लागतंय कोणाकडे तरी.
आमची पण सिनियर सिटीजन्सची सोसायटी आहे, मी त्यांचा सेक्रेटरी आहे. साधारण चार वर्षापूर्वी डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट करून ॲडिशनल जागेचे पैसे आमच्याकडनं घेण्यात आले, जवळजवळ सदुसष्ट लाख रुपये घेण्यात आले. त्यानंतर त्यांनी पाठपुरावा करून डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट केलं, रेरा रजिस्टर केला प्रोजेक्ट आणि ज्या दिवशी इंडिव्हिज्युअल ॲग्रीमेंट व्हायचे त्या दिवशीच कुठल्या तरी त्रयस्थ इसमांना मी ही कंपनी विकलेली आहे किंवा कंपनीचे हेच भागीदार आहेत, आता माझा काही संबंध नाही म्हणून हात मोकळे करून टाकले.
हे बघा, दोन हजार ऑक्टोबर दोन हजार वीसला आमची बिल्डिंग पाडली. नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन हजार वीसमध्ये आमच्या बिल्डिंगमधलं एक दुकान आणि सात ऑफिस त्यांनी विकली. त्याच्यानंतर आजपर्यंत आम्ही भाड्याच्या घरात राहतो आहोत. या मावशी स्वतः त्यांच्या तर एवढी वाईट परिस्थिती आहे की त्यांना कुठे राहायचं ते कळत नाही. आता आमचा प्रश्न एवढाच आहे की तुम्ही डेव्हलपर्सचा आपापसाच्या भानगडींमध्ये आमचे तीनशे साडेतीनशे कुटुंब रस्त्यावर आलेले आहेत.
ॲडिशनल जागेचे पैसे आमच्याकडनं घेण्यात आले जवळ.
तुम्ही पार्टनरशिपमध्ये तुमचा वाद आहे, कोर्टात चालले ते चालू द्या, पण काम चालू ठेवा, निदान भाडं तरी द्या. म्हणजे हे सिनियर सिटीजन लोक जे रस्त्यावर आले ते राहतील कुठेतरी.
रहिवासीच नव्हे, सहकाऱ्यांनाही चुना. संचालक कौस्तुभ कळके, कामिशा दान बहादूर सिंह आणि सुंदरराज हेगडे या तिघांचे कारनामे. खोटी कागदपत्रे, खोट्या स्वाक्षऱ्या करून सुनील लिमये आणि जयंतीलाल जैन या भागीदारांना डच्चू दिल्याची पोलिसात तक्रार. सहा कोटींची फसवणूक. कळकेकडून खोट्या स्वाक्षऱ्या, खोट्या कागदपत्रांच्या आधारे सहा कोटींना फसवल्याचा लिमयेंकडून आरोप. पोलिसांनी आवळल्या मुसक्या. न्यायालयाने अटकपूर्व जामीन फेटाळला. कळकेला सहा दिवसांची पोलीस कोठडी. साथीदार कामिशा सिंह आणि सुंदरराज हेगडे फरार. पोलिसांकडून शोध सुरू. जोशी एंटरप्राइजेस विरोधात चार गुन्हे दाखल. त्यामुळे हे प्रकरणही पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरेंच्या सूचनेनुसार आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग. फसवणूक झालेल्यांनी आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेशी संपर्क साधण्याचे उपायुक्त पराग मणेरे यांचे आवाहन. फसवणूक टाळा, एवढे कराच, आमदार केळकर. विकासक नियुक्त करताना क्षमता तपासा. आर्थिक सक्षमता, पूर्वानुभव, प्रकल्प वेळेत पूर्ण करण्याची क्षमता या गोष्टी तपासा.
या संदर्भामध्ये असं दिसतंय की सगळा पैसा जो यांनी जमा केलेला आहे तो कुठे गेला आहे याची कोणाकडेच अकाउंटिंग नाही आहे किंवा त्याची कोण अकाउंटेबिलिटीज घेत नाहीत.
म्हणजे आहे सिनियर सिटीजन.
सध्याचे जे पार्टनर्स आहेत त्यांचे ते पण नाही घेत आहेत आणि इतर लोकही हात वर करतात. या परिस्थितीमध्ये सेल्फ रिडेव्हलपमेंट किंवा त्याची कोण अकाउंटेबिलिटी लोकांनी काय करावं? हा कायदेशीर म्हणजे सगळा वाटा बंद झालेला आहे. म्हणजे जे असलेल्या घरांमध्ये पडून मरून जावं तर जे लोक घरं सोडून गेले त्यांनी रस्त्यावर मरावं, अशी परिस्थिती आज आमच्या वृद्ध सिनियर सिटीजन्सना आलेली आहे.
की आम्हा मला काही पैशाचा काही पाठिंबा नाही आहे. मी आता अक्षरशः सिनियर सिटीजन आहे, मला कोण देणार आणि मी कुठे राहणार? अशा अशी अशी परिस्थिती त्यांनी केली. गोड बोलून मला आम्हाला बाहेर काढला, तर मी कुठे राहू सांगा? माझी परिस्थिती एकदम बिकट आहे.
मी सिनियर सिटीजन आहे, माझं वय त्र्याहत्तर वर्ष. अडीच वर्ष झाले आमची सोसायटी पाडून झालेली आहे. आमचं भाडं बंद केलेलं आहे. आज आता मी पाच वर्षापूर्वी माझ्या पत्नीचं पण निधन झालेलं आहे. मी एकटा राहते, मी एकटा राहून राहिलो आणि मला कोणाचे हे नाही आहे, सपोर्ट नाही आहे. त्यापूर्वी माझ्या दिवस काढून राहिलेलो आहे.
ठाणे महापालिका करते काय? पुनर्विकासाच्या प्रकल्पाचे निकष पाळले जातात? निवडलेला विकासक योग्य की अयोग्य याबाबत महापालिका सल्ला देते? विकासकाची आर्थिक क्षमता, पूर्वानुभव, बांधिलकी तपासणारी यंत्रणा महापालिकेकडे आहे? ठाणेकरांची ही फसवणूक थांबवा.